हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Explosion. Explosionचा मराठीत अर्थ विस्फोट, धमाका, भडका किंवा भावनाच्या आकस्मिक उद्वेग होत आहे. Explosionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The explosion was very loud. दुसरा वाक्य आहे, My heart burst in explosion of joy. तिसरा वाक्य आहे, Her smile caused an explosion of warmth. चौथा वाक्य आहे, A gas leak led to explosion. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.